राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्षपदी विलास देसले यांची निवड. अजितदादा पवार यांच्या आदेशाने प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार व अनिल पाटील यांच्या मान्यतेने बाळासाहेब नाहटा, पक्षनिरीक्षक धुळे जिल्हा यांच्या संमतीने 8 डिसेंबर रोजी पत्र प्रदान करण्यात आले. पत्रातील आशय असा: साक्री तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुकाध्यक्षपदी विलास गुलाबराव देसले यांची एकमताने निवड करण्यात आली. पक्ष संघटन वाढीसाठी आपण वेळ देऊन तळागाळातील सर्व घटकांच्या कार्यकर्त्यांचे संघटन कराल ही अपेक्षा बाळगून नियुक्ती करण्यात आल्याचे पत्र जिल्हाध्यक्ष सुरेश सखाराम सोनवणे यांनी साक्री येथील शासकीय विश्रामगृहात झालेल्या सभेत प्रदान केले. या प्रसंगी जिल्हा उपाध्यक्ष राजेश बागुल, प्रांतिक सदस्य विजय भामरे, जिल्हा महिला कार्याध्यक्ष संजीवनी गांगुर्डे, अल्पसंख्याक राष्ट्रीय सचिव ताहिर बेग मिर्झा, भैयासाहेब साळवे, करीम शहा, राहुल चव्हाण, रवींद्र देसले, कैलास देसले, अनिल तोरवणे, हंसराज देसले, मनोहर भामरे, प्रसाद देसले, किशोर अहिरराव, पवन संधानशिव, जुबेर पठाण, बाबा देसले उपस्थित होते. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.